ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नाव सांगा.
माझे नाव रेश्मा बापू मोडक. मी
कुठल्या ठिकाणी आपण आता?
आज आपण वडकी या परिसरामध्ये
काय वाटतं, आमदार साहेबांनी कामं केलेत, नाही केले?
आज जर आपण ह्या निवडणुकीचा विचार केला तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता म्हणून संजय जगताप यांची ओळख आहे. आज अत्यंत तळागाळापर्यंत हे संजय जगताप यांनी अत्यंत तळागाळाच्या लोकांपर्यंत खूप असे बहुमोल काम केले आहे. त्याचबरोबर आमचा गाव वडकी हा परिसर सुधरवण्यासाठी रस्ते, लाईट यासाठी बी सरांनी भरपूर असं भरीव असं काम केलेलं आहे. त्यामुळं या येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये संजय जगताप हे बहु बहुम बहुमोल मतांनी निवडून येतील याची मला खात्री आहे.
महिलांसाठी स्पेशली काय केलं, त्याच्याबद्दल काय काय योजना आणल्या, काय जसं आता
महिलांसाठी सरांनी एक सहलीचं एक खूप छान असं आयोजन केलं होतं, अष्टविनायक सहलीचं. त्याचबरोबर सर महिलांसाठी नेहमीच सरांच्या म्हणजे माध्यमातून ज्या ताई आहेत आपल्या राजवर्धिनी ताई, त्या ग्रामीण संस्थेद्वारे महिलांच्या सतत संपर्कात असतात. महिलांसाठी येणाऱ्या अडचणी असतील, महिलांचे विविध प्रकल्प असतील, त्याच्यासाठी पण ताई खूप कार्यरत असतात आणि त्या माध्यमातून ताई कार्यरत आहे, त्यामुळे सर पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत.
विविध उपक्रम
त्यामुळे त्या महिलांसाठी भरीव असं योगदानपूर्वक काम करतात.
संजय जगताप सर यांनी म्हणजे इथे वेळोवेळी त्यांनी भेट दिली, नाही का, विद्यार्थ्यांसोबत संपर्क साधला, त्यांनी विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत ह्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी गावाला भेट दिली. वडकी या गावात त्यांच्यासारखे भेटी होत असतात, त्या मार्गदर्शन करत असतात त्या विद्यार्थ्यांना.
कोण येणार आहे काय, तुमचं काय मत?
नाही, सरच येतील आपल्या भागातून. संजय संजय जगताप सरच येतील.
कोण सर? काय येतील ते असं वाटतं तुम्हाला?
आणि ते वेळोवेळी नाही का भेट देतात येऊन इथे, म्हणजे नाही का.
इतर उमेदवार भेटले नाहीत का?
नाही, ते आमच्याशी संपर्कात नसतातच जास्त.
इतर उमेदवारांबद्दल माहिती आहे का?
नाही, एवढं काही त्यांच्याशी संपर्क नाही आमचा.
बर, महिलांसाठीच काय वेगळा कार्यक्रम संजय जगतापांनी घेतलेला आहे का?
नाही, हा ते राजवर्धिनी ताई आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे करतात त्या.
विविध वेगवेगळे कार्यक्रम घेतात.
हम्म, वेगवेगळे कार्यक्रम घेतात. त्या स्वतः येतात म्हणजे कार्यक्रमासाठी. दवाखाना नाही का, गा गावामध्ये बांदल डॉक्टर म्हणून दवाखाना आहे, तिथे पण नाही का.
महिलांसाठी सुविधा करतात खूप.
महिलांसाठी वेगवेगळे जे कार्यक्रम चालतात, स्किल डेव्हलप काय
आता कसं पेंडिंग कामं आहेत ते करतच राहतील, वेळोवेळी भेट पण देतात ते, मग त्याच्यामुळे काय.
परत आमदार साहेब निवडून येते का?
येतील असं वाटतंय का तुम्हाला?
हा, येतील ना, येतील येतील.
नाव सांगा.
शैला भानुदास मोडक.
वि- विधानसभेचं वारं वाहतंय, माहिती आहे का तुम्हाला? निवडणूक लागली ते.
हो, लागले.
काय वा- कोण कोण उमेदवार माहिती आहे तुम्हाला आता?
संजय जगताप, शिवतारे बाप्पू आहे.
काय वाटतं तुम्हाला,
झेंडे. आम्हाला शिवतारे बाप्पू नाही.
अच्छा, काय येईल,
कोण निवडून येईल, कसं?
आम्हाला नाही नाही आम्हाला जगताप येईन असं वाटतं.
काय येतील ते असं तुम्हाला वाटतं? असं का वाटतंय, काय कारण असेल?
त्यांनी कामं केलेली आहेत.
महिलांसाठी त्यांनी काय वेगळं केलं, त्यांनी
कामं केलेली आहेत त्यांनी बरेच.
काय काय कामं केली?
रस्ते केले आहेत, लाईटी केल्या आहेत, कुठं पाण्याची योजना केली आहे.